नमस्कार मित्रांनो, बिग बॉस हा छोट्या पडद्यावरील सर्वाधिक TRP मिळवणारा कार्यक्रम आहे. गेले कित्येक सीझन हा कार्यक्रम प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय. मात्र असे असतानाच आता बिग बॉस बद्दल मोठी बातमी समोर येत आहे. आता येत्या सीझनपासून हा कार्यक्रम कलर्स वाहिनीवर दाखवण्यात येणार नसल्याची माहिती समोर येत आहे. बिग बॉस सोबतच आणखीन एक कार्यक्रम म्हणजेच खतरो के खिलाडी हा देखील कलर्स वाहिनीवर प्रक्षेपित होत होता. मात्र आता या कार्यक्रमाचे स्थानही बदलणार आहेत. आतापासून हे दोन्ही कार्यक्रम कलर्स वाहिनीवर दाखवण्यात येणार नाहीयेत. आता हे कार्यक्रम दुसऱ्या चॅनलवर दाखवण्यात येतील. आतापासून हे कार्यक्रम सोनी टीव्हीवर प्रदर्शित केले जाणार आहेत. तर बिग बॉस मराठी हा सोनी टीव्ही मराठीवर दाखवला जाणार आहे. आणि या कार्यक्रमांची वाहिनी बदलण्याचे कारण देखील आता समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार बिग बॉसचे निर्माते आणि कलर्स वाहिनीमध्ये काही मतभेद निर्माण झाले आहेत. कलर्स वाहिनीकडून या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप केला जात आहे. त्यामुळे बिग बॉसच्या निर्मात्यांनी वाहिनी बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता आपल्याला Bigg Boss Marathi, Bigg Boss Hindi तसेच खतरो के खिलाडी हे तिन्ही कार्यक्रम सोनी टीव्हीवर पाहायला मिळणार आहेत. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.